ईदच्या पार्श्वभूमीवर आज सर्वत्र नमाज पठण. अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अलर्ट मोडवर, विविध ठिकाणी कोमिंग ऑपरेशन. दोन हजार नऊ मध्ये मतदार वाढलेले तेव्हा तुम्ही घोटाळा केला होता का? कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा राहुल गांधींना सवाल. शरद पवार आणि राहुल गांधींच्या लेखावर चर्चा. निवडणूक आयोगाकडून काय उत्तर येतं याची वाट पाहतोय, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. माझी भूमिका दोन ते चार दिवसांमध्ये स्पष्ट होईल. हकालपट्टीचा निर्णय एकतर्फी झालेला दिसतोय, बडगुजर यांची टीका. पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता. बारा आणि तेरा जूनला महाराष्ट्रासह मध्य भारतातील काही भागात पावसाचा अंदाज. अजित पवार यांनी राजकीय विकृतीवर बोलणं हास्यास्पद गोष्ट. धरणवीरांनी विवेक आणि विकृती शिकू नये, लक्ष्मण हाकेंची पुन्हा अजित पवारांवर टीका. धुळे प्रकरणावरून राम शिंदे आणि राहुल नार्वेकरांची विधिमंडळ अधिकाऱ्यांना खडेबोल. अठ्ठेचाळीस तासांमध्ये जबाबदाऱ्यांचे वाटप करण्याचे आदेश, सूत्रांची माहिती. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहातील रोकड प्रकरण. अभिनेता डिनो मोरियाला पुन्हा ईडीचा समन्स. मिठी नदी स्वच्छता घोटाळा प्रकरणी डिनो मोरियाची चौकशी होणार. राज्यामध्ये एकशे चौदा नव्या कोरोना रुग्णांची नोंद. राज्यातील सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या एक हजार दोनशे शहात्तर वर, तर मृतांचा आकडा अठरा वर. भाडेवाढीनंतर महिनाभरामध्येच बेस्टचे पाच लाख प्रवासी घटले. महसूल मात्र चौऱ्याहत्तर कोटींनी वाढला. रिक्षा टॅक्सीचे प्रवासी वाढले.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.